नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये जो चिंचवड कांदा आहे त्याची एकूण आवक ही पंधरा हजार आठशे शहाऐंशी क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा एक हजार रुपये तर कमाल दर हा दोन हजार दहा रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही साठ हजार चारशे बत्तीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा शंभर रुपये तर कमाल दर हा दोन हजार पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा आठशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही तीस हजार चारशे बावन्न क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा सोळाशे एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकवीस हजार एकशे नव्याण्णव क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा सहाशे रुपये तर कमाल दर हा चौदाशे पंच्याण्णव रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक हे चौदा हजार एकशे सात क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एक हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही अठरा हजार साठ क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा चारशे तेवीस रुपये तर कमाल दर हा पंधराशे बासष्ट रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बाराशे तीस रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकोणीस हजार एकशे पंचवीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. त्यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही तीन हजार चारशे पंचवीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा चारशे पन्नास रुपये तर कमाल दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बाराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही सव्वीस हजार क्विंटल झालेली आहे. त्या त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा सतराशे पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे रुपये देण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये एकूण कांद्यांची आवक ही सतरा हजार चारशे पंधरा क्विंटल झालेली आहे. किमान दर हा एक हजार रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर बाजार समिती. त्यामध्ये एकूण कांद्यांची आवक ही आठ हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव देण्यात आलेला आहे त्याविषयी माहिती सांगितलेली आहे. अशाच कांदा बाजारविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.